नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Jayram Gavali तुमचं नेहमीप्रमाणे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो, आज दिवसभर कामांची जरा खूप धावपळ होती. रात्री पाऊस झाला होता, त्यामुळे आपल्या द्राक्ष बागांना पावडरी मारायचं काम चालू होतं आणि आपला 2 नंबरचा प्लॉट जो द्राक्षाचा आहे त्याचं फेल काढायचं काम चालू होतं. तर त्या प्लॉटचं फेल काढून झालं आहे मित्रांनो. तर त्याला पण आपली पावडर मारून झाली आणि एका प्लॉटला आपलं लिक्विड सोडायचं होतं, ते पण झालं आहे. तर ते सगळे कामं उरकून मित्रांनो आपण आपल्या दुसऱ्या मळ्यामध्ये आलो आहे बघा, जिकडं आपलं कांदे लावायचं काम चालू आहे. तर बघा पावसाचं वातावरण पण झालं आहे आणि आपल्या ट्रॉलीमध्ये कांद्याचं रोप आहे जे झाकून ठेवलं आहे आत्ताच मी. तर बघा हे आपल्या वावरामध्ये सगळे कांदे लावायचे काम जवळपास झालं आहे आणि आता जिकडं लावायचं काम चालू आहे कांदे, ते वावर आपलं मिरचीचं वावर आहे, त्याचे व्हिडिओ तुम्ही आपले बघितलेच असतील मित्रांनो. तर त्याच्यात चालू आहे आपलं कांदे लावायचं काम. तर.
तर मित्रांनो, आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.